नवी दिल्लीत प्रजासत्ताक दिनाच्या शिबिरात अनेक वैयक्तिक तसंच सांघिक पारितोषिकं प्राप्त करणाऱ्या राज्याच्या राष्ट्रीय छात्र सेनेच्या छात्रांचा काल राज्यपाल CP Radhakrishnan यांनी मुंबईत राजभवन इथे सत्कार केला. महाराष्ट्र एनसीसीने आजवर 17 वेळा प्रतिष्ठित असं पंतप्रधानांचं निशाण पटकावलं आहे. अनेकदा राज्य एनसीसी संचालनालय द्वितीय क्रमांकावर आलं आहे असं कौतुक करत महाराष्ट्र एनसीसी आजही देशात सर्वोत्कृष्ट आहे असे गौरवोद्गार देखील राज्यपालांनी काढले. पंतप्रधानांचं निशाण पुन्हा प्राप्त करण्यासाठी एनसीसी नव्या उत्साहानं तयारीला लागावं असं आवाहनही राज्यपालांनी यावेळी केलं. एकदा एनसीसी प्रशिक्षण पूर्ण केले की छात्र आयुष्यभर शिस्तीने जीवन जगतो असं सांगून विकसित भारत साकार करण्यासाठी सर्वच क्षेत्रात शिस्तीची गरज असल्याचं राज्यपालांनी म्हटलं. यावेळी राज्यपालांनी एनसीसी छात्र असतानाच्या त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. राज्यपालांच्या हस्ते यावेळी एनसीसीच्या विविध जिल्ह्यांमधील प्रशिक्षकांचा सत्कार करण्यात आला, तसंच स्मरणिकेचं प्रकाशन करण्यात आलं. यंदाच्या प्रजासत्ताक दिन शिबिरामध्ये सहभागी झालेले राज्यातले 124 कॅडेट्स, प्रशिक्षक तसंच महाराष्ट्र एनसीसीचे वरिष्ठ अधिकारी यावेळी उपस्थित होते.